मी शहर महिला काँग्रेसला तीन महिन्यापासून अध्यक्ष झालेली आहे आणि मला एकही गोष्टीची नोटिंग नसते मला कोणी मेसेज टाकत नाही मला काही बोलवत नाही कुठल्या आज प्रेस क्लब प्रेसला प्रेस क्लब होती प्रेस क्लब ला प्रेस होती मला माहित नाही प्रेस केवा होती तर काल मला मला कुठलीही माहिती मिळत नाही आज अलकाताई लांबा येणार आहेत किती वाजता येणार आहेत त्यांना माहित नाही मी चार वेळा फोन करून राहिली मी कुठे येऊ मी कुठे येऊ मला कोणी सांगायला तयार नाही तुम्हाला माहिती दिली आहे तुम्ही येत मला मेसेज दाखवून द्या माझा फोन माझ्या हातात आहे मला मेसेज नाही दाखवून द्या तुम्हाला माहिती होतं नाही मला अजिबात माहिती नाही मला कोणी काहीच सांगितलेलं नाही मला माहित नाही मला आंदोलन तीन महिन्यापासून मी सतत आंदोलन करून राहिली कार्यक्रम घेऊन आले मला का डावलण्यात येऊन झालेला मला काही समन्वय नाही आहे का समन्वय नाही आहे का तुम्ही झाल्या त्यापासून डावलण्यात राजकारण नाही मॅडम आताच दोन मिनिटापूर्वी बोलले ना गटातट पण माल नागपूर मध्ये कार्यक्रम आहे नागपूरच्या महिला अध्यक्षाला तुम्ही डावलून सगळा कार्यक्रम करणार आहे स्टेज कमिटी मध्ये नागपूर शहरचे एकही महिला नाही स्टेज कमिटी मध्ये नागपूर शहरचे एकही महिला नाही त्यांना मी मला सांगण्यात येते तुम्ही आपल्या महिला आमदार निवासाला पाठवा तुम्ही आपले अरे नागपूर शहराचा कार्यक्रम असल्यावर नागपूर शहरांची महिला कुठे कहां दिसून उनक, नाही आली आहे तो एक कहना है दाई तुमको इस विषय में विषय में क्या कहना है आपका उद्याला आंदोलन आहे त्यांचं वाला तुम्ही त्या सहभागी राहणार का होणार सहभागी होणार आहे पण तुम्हाला का धावलं मला माहित का कॉम्युनिकेशन घ्यायचं काय झालं अरे बाबा राजकारण अजिबात नाही आमच्यासाठी सगळ्या महिला सारख्या आहे काय झालं की तीन चार ग्रुप बनवण्यात आले त्या ग्रुपवर एखाद्या वेळेस मेसेज वाचण्यात आला नसेल आता मी आता बघितला पदाधिकारी आहेत नाच आपण ग्रुप जो बनवला त्या ग्रुपवर मेसेज त्यांनी केला डावलण्यात परस्पर त्यांना फोनवर संपर्क साधून या संदर्भात कळवलं का नाही महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हे जिल्हाध्यक्षाला फोन करत नसतात ग्रुपवरच मेसेज जात असतात त्यांचंही मिसकम्युनिकेशन झालं असेल त्यांना असं वाटलं माझ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना कळवलं नाही मी त्यांना सांगेल की बाबा दुसऱ्या त्यांचा आरोप आहे एकही पदाधिकारी नागपूर मधला त्या इतक्या मोठ्या ह्याच्यात काही घेतला नाही मी तीन महिन्यापासून प्रयत्न करते ते या आंदोलनासाठी आता जेव्हा यश आलं तर काढावं त्याला असा अजिबात होत नाही आता पत्रकार परिषदेमध्ये आम्ही तुम्हाला प्रश्न केला तर तुम्ही म्हणाले की आम्ही त्यांना कळवलेलं आहे तुम्ही चक्क खोटं बोलल्यात त्यांनी सांगितलं की मला कुठल्याही प्रकारचा मेसेज नाही ग्रुपवर मेसेज आले तुम्ही फोन का नाही केला कोण प्रदेश अध्यक्ष नसतात करत ग्रुपवरच मेसेज जात असतात ही प्रदेशची प्रथा आहे आता ह्या व्हाईस प्रेसिडेंट आहे ही जिल्हाध्यक्ष आहे कोणालाही पर्सनली फोन जात नसतात कुठेही बोलायचं ग्रुप मध्ये जेव्हा आमचे मेसेज येतात तर खाली जेव्हा महिला काही मेसेज टाकतात तर ते ग्रुपवरचे मेसेज वर जातात तर कधी कधी यांच्या लक्षात येत नाही की हा मेसेज आलेला त्यांच्या वाचण्यात नाही आलं त्यांना असं वाटलं असेल त्यांचीही चुकी नाही त्यांना असं वाटलं असेल बाबा मी इथे शहराची अध्यक्ष आहे ती आमच्यासाठी सन्माननीयच आहे की तिला असं वाटलं असेल कदाचित बाबा मला बोलवलं नाही असं नाही आम्हालाही रस्ता चुकला मलाही वेळ झाला कारण मी तिकडे प्रोग्राम मध्ये होताना वेळ आला असं काहीही नाही कोणताही गट नाही तट नाही महिला काँग्रेसमध्ये तुमच्या इथे आहे नाही माझे त्याही माझ्याच पदाधिकारी आहेत माझ्या काही वेगळ्या टीम थोडी आहे ना आता गटात म्हणजे गट मला जात आहे असं त्यांनी आरोप केलेला आहे त्यांनी फोन केला फोनवर मला डावलतात अशा पद्धतीचा थेट त्यांनी आरोप केलेला आहे केलेला आहे मला सांगा त्यांना डावलण्याचा काय प्रश्न त्यांच्याशी माझ्या मगाशी बोलणं पण झालं होतं की आपण तीन वाजता प्रेस आहे मी सांगितलं त्यांना सुद्धा बोलणं झालं माझं आम्ही तुम्हाला जेव्हा प्रश्न केला आधी माझी शहराध्यक्ष आहे आम्ही न्यायश अलीला केला लावा फोन तुम्ही फोनवर बोलू शकता न्यायशला सुद्धा सांगितलं पण ती <laughs> काही दुसऱ्या कामात असल्यामुळे आली नाही न्यायशा पण नाही कालपासून सातत्याने न्यायश अली सुद्धा आमच्या सोबतच आहे कुठंही गटातटाचं राजकारण नवीन चेहरा मिळणार का मॅडम काँग्रेसला पदाधिकारी शहराचा म्हणजे ह्यांच्याऐवजी असं काही नाही त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू बघा महिला असतात महिलाला असं वाटतं कुठंतरी बाबा आम्हाला डावलला गेला का चिडत असते राग असे अहो एवढे बलात्कार होते तिथं तुम्ही एवढे कॅमेरे लावत नाही एवढं काय आमच्या महिलाला आम्ही समजवलं त्यांना